नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं bol kabaddi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी पर्व अकरा लिलावासाठी सर्व बारा टीमच्या शिल्लक रक्कम आणि त्यांना अजून किती खेळाडू खरेदी करायचे आहेत याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. या लिलावासाठी सर्वात कमी रक्कम शिल्लक असलेला संघ आहे गतविजेता पुणेरी पलटण. पुणेरी पलटण संघाने पुणेरी पलटण संघाने एकूण बारा खेळाडूंना रिटेन केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याकडे सर्वात कमी रक्कम शिल्लक राहिली आहे. या रकमेमध्ये अजून त्यांना कमीत कमी सहा खेळाडू खरेदी करायचे आहेत. गतवर्षीचा सुपरस्टार शार्दलू याला ते खरेदी करण्याची शक्यता कमीच आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, शार्दलूनंतर पुणेरी पलटण संघात येऊ शकेल की नाही? नक्की कमेंट करून सांगा. पुढील संघ आहे जयपूर पिंक पॅन्थर्स. जयपूरकडे एकूण दोन पॉईंट एकोणतीस करोड रुपये शिल्लक आहेत. त्यांनी टोटल नऊ खेळाडूंना रिटर्न केलेलं आहे. त्यांना अजून नऊ खेळाडू खरेदी करायचे आहेत. त्यांच्याकडे शिल्लक रक्कम अगदी कमी असल्यामुळे ते सुद्धा मोठे खेळाडू खरेदी करू शकणार नाहीत. पुढील संघ आहे गत उपविजेते हरियाणा स्टीलर्स. हरियाणाकडे एकूण दोन पॉईंट बत्तीस करोड रुपये शिल्लक आहेत. त्यांनी टोटल टोटल तेरा खेळाडूंना रिटेन केले आहे. त्यांना अजून पाच खेळाडू खरेदी करावे लागणार आहेत. हरियाणा संघात कोणत्या नवीन खेळाडूला बघायला आवडेल, नक्की कमेंट करून सांगा. पुढील संघ आहे तमिळ थलायवाज. तमिळ थलायवाज संघाकडे दोन पॉईंट सत्तावन्न करोड रुपये शिल्लक आहेत. त्यांनी टोटल चौदा खेळाडूंना रिटेन केलेलं आहे. त्यांना अजून फक्त चार खेळाडू रिटर्न खरेदी करावे लागणार आहेत. त्यांच्याकडे जास्त रक्कम शिल्लक असल्यामुळे ते सुद्धा एखाद्या मोठ्या खेळाडूला टार्गेट करू शकतात. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, ते नक्की कोणत्या खेळाडूला टार्गेट करतील? नक्की कमेंट्स करा.
पुढील संघ आहे दबंग दिल्ली. दबंग दिल्ली संघाकडे दोन पॉईंट सहासष्ट करोड रुपये शिल्लक आहेत. त्यांनी टोटल नऊ खेळाडूंना रिटेन केलेलं आहे. त्यांनाही अजून नऊ खेळाडू खरेदी करायचे आहेत. पुढील संघ आहे you Mumba. You Mumba संघाकडे दोन पॉईंट अठ्ठ्याऐंशी करोड रुपये शिल्लक आहेत. त्यांनी टोटल अकरा खेळाडू रिटेन केलेले आहेत. त्यांना अजून सात खेळाडूंना खरेदी करायचे आहे. त्यांच्याकडे सुद्धा जास्त रक्कम शिल्लक असल्यामुळे तेही मोठ्या खेळाडूंना नक्की टार्गेट करू शकतात. तुम्हाला काय वाटतं, यू मुंबामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूला खेळताना बघायला आवडेल? नक्की कमेंट्स करून सांगा. पुढील संघ आहे बेंगलुरू बुल्स. बेंगलुरू बुल्स संघाकडे एकूण तीन पॉईंट शून्य दोन करोड रुपये शिल्लक रक्कम आहे. त्यांनी टोटल बारा खेळाडूंना रिटेन केलं आहे. त्यांना अजून सहा कमीत कमी सहा खेळाडू खरेदी करावे लागणार आहेत. त्यांच्याकडील शिल्लक रक्कम पाहता ते सुद्धा एखाद्या मोठ्या खेळाडूला नक्कीच टार्गेट करू शकतात किंवा एफ बी एम कार्डचा वापर करून त्यांची रेड मशीन भरत हुड्डाला नक्कीच आपल्या संघात परत घेण्याचा प्रयत्न करू शकतात. बेंगलुरू बुल्स संघ त्यांचा जुना सुपरस्टार पवन शेरावतला सुद्धा आपल्या संघात परत घेण्यासाठी नक्की मोठी बोली लावताना आपल्याला बघायला मिळू शकेल. पुढील संघ आहे यू पी योद्धा. यू पी योद्धा संघाकडे तीन पॉईंट सोळा करोड रुपये शिल्लक रक्कम आहे. त्यांनी टोटल दहा खेळाडूंना रिटेन केलं आहे. त्यांना अजून कमीत कमी आठ खेळाडू खरेदी करावे लागणार आहेत. त्यांच्याकडे सुद्धा जास्त रक्कम शिल्लक असल्यामुळे तेही एखाद्या खेळाडूवर मोठी बोली लावताना आपल्याला पाहायला मिळू शकतं. पुढील संघ आहे पटना पायरेट्स. पटना पायरेट्स संघाकडे तीन पॉईंट एकोणसाठ करोड रुपये शिल्लक रक्कम आहे. त्यांनी टोटल दहा खेळाडूंना रिटेन केलेलं आहे. ते अजून आठ खेळाडू खरेदी करू शकतात. त्यांच्याकडे सुद्धा जास्त रक्कम शिल्लक असल्यामुळे ते अनेक मोठ्या खेळाडूंवर नक्कीच बोली लावू शकतात किंवा त्यांच्या संघातील जुने सुपरस्टार सचिन तंवर, मोहम्मद रेझा शार्दलू किंवा प्रदीप नरवाल यांना ते आपल्या संघाकडे परत घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकतात. पुढील संघ आहे बंगाल वॉरियर्स. बंगाल वॉरियर्स संघाकडे तीन पॉईंट बासष्ट करोड रो करोड रुपये रक्कम शिल्लक आहे. त्यांनी टोटल दहा खेळाडूंना रिटेन केलेलं आहे. त्यांना अजून आठ खेळाडू खरेदी करू शकतात. त्यांच्याकडे सुद्धा जास्त रक्कम शिल्लक असल्यामुळे तेही मोठ्या खेळाडूंना नक्कीच टार्गेट करू शकतात किंवा एफ बी एम कार्डचा वापर करून मनिंदर सिंगला ते परत आपल्या संघात रि रिटर्न घेऊ शकतात.
पुढील संघ आहे तेलुगू टायटन्स. तेलुगू टायटन्स संघाकडे तीन पॉईंट ब्याऐंशी करोड रुपये रक्कम शिल्लक आहे. त्यांनी टोटल दहा खेळाडूंना रिटेन केलेलं आहे. ते अजून आठ खेळाडू खरेदी करू शकतात. त्यांच्याकडे सुद्धा जास्त रक्कम असल्यामुळे ते अनेक खेळाडूंवर मोठी बोली लावताना आपल्याला पाहायला मिळू शकतं किंवा ते पवन शेरावतला एफ बी एम कार्ड वापरून परत आपल्या संघात घेऊ शकतात. पुढील संघ आहे गुजरात जायंट्स. या संघाकडे सर्वात जास्त म्हणजेच चार पॉईंट झिरो आठ करोड रुपये शिल्लक रक्कम आहे. त्यांनी टोटल पाच खेळाडूंना रिटेन केलं आहे. त्यांना अजून कमीत कमी तेरा खेळाडू खरेदी करावे लागणार आहेत. त्यांच्याकडे भरपूर रक्कम शिल्लक असल्यामुळे ते अनेक मोठ्या खेळाडूंवर मोठी बोली लावताना आपल्याला पाहायला मिळू शकतं. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, गुजरात जायंट्स संघ कोणत्या खेळाडूवर जास्त बोली लावेल? नक्की कमेंट्स करून सांगा. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, या वर्षीच्या लिलावामध्ये कोण होणार करोडपती? नक्की कमेंट्स करून सांगा. मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कबड्डी क्षेत्रातील सर्व महत्त्वाच्या अपडेट्स आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या bol kabaddi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.